सत्ता आहे तोपर्यंत समाजसेवेसोबत अन्यायाचाही प्रतिकार करा, असा स्पष्ट परखड संदेश सरला बेटचे महंत रामगिरीजी महाराज यांनी दिलाय. महानगरपालिका निवडणुकीत विजयी झालेल्या भाजप नगरसेवकांसाठी आयोजित करण्यात आलेल्या आशीर्वाद आणि मार्गदर्शन सोहळ्यात महंत रामगिरीजी महाराज यांनी लोकप्रतिनिधींना मार्गदर्शन केले. सत्तेचा वापर केवळ उपभोगासाठी न करता समाजातील दुर्बल घटकांच्या कल्याणासाठी आणि अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी करावा, असे यांनी यावेळी ठामपणे सांगितले. महाराज म्हणाले, सत्ता ही तात्पुरती असते, पण सेवेचा प्रभाव कायमस्वरूपी असतो. विजयाचा उत्सव साजरा करण्यापेक्षा जनतेची निष्ठेने सेवा करणे हीच खरी जबाबदारी आहे. अन्यायाच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की अन्याय सहन करणे हा देखील गुन्हाच आहे. जिथे अन्याय होत असेल तिथे लोकप्रतिनिधींनी स्वतःच्या हितापेक्षा समाजहिताला प्राधान्य देत ठाम भूमिका घ्यावी. राजसत्ता आणि धर्मसत्तेच्या नात्याबाबत बोलताना महाराज म्हणाले, राजसत्ता स्वतंत्र असली तरी धर्मसत्ता ही सर्वोपरी आहे. जेव्हा शासनकर्ता चुकीच्या मार्गावर जातो तेव्हा त्याला योग्य मार्गावर आणण्याचे काम धर्मसत्तेने केले पाहिजे. या मार्गदर्शन सोहळ्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी शहरात भव्य विजयी रॅली काढली. या कार्यक्रमाला खासदार भागवत कराड, मंत्री अतुल सावे, आमदार संजय केणेकर यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्ता म्हणजे अधिकार नव्हे तर जबाबदारी हा संदेश देणाऱ्या महंत रामगिरीजी महाराजांच्या मार्गदर्शनामुळे हा सोहळा विशेष ठरला.
तर बरेच घुसखोर बांगलादेशी असतील, रोहिंग्या असतील, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. दुसरी महत्वाची गोष्ट, काही जिहादी मानसिकतेचे जे लोक असतात, कारण त्यांच्या डोक्यामध्ये जो विषय असतो की काफिर आहे और काफिर को हाणो मारो, हे काही त्यांच्या डोक्यातलं गेलेलं नसतं. मदरसेमध्ये त्यांना हे शिकवले जातं आणि म्हणून अशा प्रकारे सर्वच तसे असतात असं मला म्हणायचं नाही. आम्ही मुस्लिम विरोधात बोलत नाही आहेत, परंतु अशा प्रकारे जर कोणी उन्मत्त जिहादी लोक असतील तर अशा लोकांना निश्चित आमचा विरोध आहे.
या निवडणुकीमध्ये जे 33 लोक निवडून आले त्यांच्याकडे तर बोट नाही ना?
ते निवडून आता आमचा election हा विषय या ठिकाणी आमचा नाही आहे. आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता बोलवलं, आम्ही या ठिकाणी आशीर्वाद दिलेला आहे. याच्या पलीकडं राजकारण हा विषय आमचा नसल्यामुळे त्या विषयी आम्हाला काही बोलायचं नाही.
एक वाक्य होतं महाराज आपलं, एका गालावर जर मारलं तर दुसरा गाल आम्ही पुढं करणार नाही. खरं तर हे वाक्य गांधीजींनी सांगितलं होतं. तुमच्या या वाक्याला विरोध दिसला म्हणून विचारतोय.
माझं कुठल्याही व्यक्तीला विरोध नाही, परंतु त्या वाक्याला विरोध आहे, कारण ते शास्त्रविरुद्ध वाक्य आहे. मग त्याकरता विश्लेषण करून मी सांगितलं की गीतेमध्ये भगवंतांनी अर्जुनाला स्वतः युद्धाकरता प्रवृत्त केलं आणि अन्यायाच्या बाजूने आपला गुरु असेल, बाप असेल, त्याला आपण विरोध केला पाहिजे. आणि म्हणून ते वाक्य, शास्त्राचं वाक्य, गीतेचं वाक्य आणि हे वाक्य याच्यामध्ये विरोधाभास आहे आणि म्हणून त्या वाक्याला माझा विरोध आहे.
पण ते नपुसंक
ते वाक्य कोणाचं याच्याशी मला काही घेणं नाही.
असं आहे की हिंदू धर्म अहिंसा स्वीकारतो ना, हिंसा नाही स्वीकारत.
अहिंसा याचा अर्थ कोणी मारलं तरी ऐकून घ्यावा असा मुळीच होत नाही. स्वतःचं संरक्षण करण्याचा प्रत्येकाला अधिकार असतो आणि स्वतःच्या संरक्षणार्थ झालेली हिंसा ही अहिंसाच आहे असं गीता सांगते.
पण आता हे खरं वाक्य जे आहे ते बायबलचं आहे, खास बायबलमध्ये हे वाक्य आहे आणि त्याचं अनुकरण गांधीजींनी केलेलं होतं आणि नंतर हे ते प्रसिद्ध झालं. पण असं आहे की अशा या एका वाक्याला विरोध करणं म्हणजे अहिंसेला विरोध करणं असं नाही, गांधीजींना विरोध करणं असं नाही.
अहिंसा गांधीजींना विरोध करणं असा त्याचा अर्थ नाहीये आणि अहिंसेला विरोध करणं असाही अर्थ नाहीये.